नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि गणपति बप्पा आलेले आहेत, तर गणपति बप्पा आहेत तर मग उकडीचे मोदक तर झालेच पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. इथं मी दोन कप नारळाचा चव घेतलाय. नारळ फोडून त्याची साल काढून मिक्सरवर बारीक केलेला आहे. दोन कप तांदळाची पिठी, वेलची पूड आणि दोन कप नारळ आहे, तर आपल्याला एक कप गूळ लागेल. तर ही पिठी कशी बनवायची किंवा तांदूळ कोणता वापरावा, तर तांदूळ कोणताही घ्या, पण आपला तांदूळ जुना असावा या पिठीसाठी. आणि पिठी कशी बनवायची, तर तांदूळ अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तो तांदूळ आपल्याला नंतर आठ ते दहा तासांसाठी फॅनच्या हवेला सुकवायचा आहे. तो तांदूळ उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही आणि नंतर तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता किंवा मिक्सरवर सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. तर हे बघा, इथं मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये मी एक चमचा तूप घालते. तूप घातलं नाही तरी चालेल, कारण नारळाला स्वतःचं तेल सुटतं, तरी पण मी एक चमचा तूप घातलेला आहे. आणि त्यामध्ये मी घालते नारळाचा चव. दोन कप नारळासाठी आपल्याला एक कप गूळ घालायचा आहे. तर हे बघा, मी गूळ घालून घेते आणि आता छान असं हे आपण मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मिक्स करूयात आणि गूळ आता मिक्स होतोय आणि विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर हा गूळ पूर्ण विरघळून त्यातलं पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता आणि कंटिन्यू याला असं मिक्स करत राहायचंय. आणि हे बघा, आपलं सारण अशा पद्धतीने इथं तयार झालेलं आहे. पाणीसुद्धा सुकलेलं आहे बऱ्यापैकी. आणखी दोन ते तीन मिनिटं लागतील. आता यामध्ये मी घालते वेलची पूड आणि इथं काही ड्रायफ्रूट्स घेतलेत. ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता, नाही घातले तरी चालेल. आणि नंतर एक दोन ते तीन मिनिटं मी हे छान मिक्स करून एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि मी सारण काढून घेतले आणि परत मी कढई गरम करायला ठेवली. आता आपण उकड बनवायला घेऊयात. दोन कप तांदळाची पिठी आहे, तर आपल्याला इथं दोन कप पाणी लागणार आहे.
दोन कप पाणी टाकले आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचे. कमीत कमी एक चमचा तूप तरी यामध्ये घालून घ्या, म्हणजे याने काय होईल, आपली उकड मऊ व्हायला मदत होते, म्हणून तूप घालणं गरजेचं आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. आणि गॅस आपल्याला आता बारीक करायचा आहे, लो फ्लेम करायची आहे गॅसची. आणि हे तांदळाचं पीठ या पाण्यामध्ये आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, या वेळेला आपला गॅस बारीक असायला हवा. आणि हे छान असं एकत्र मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर हे बघा, छान असं मिक्स करून घेते मी अगोदर. आणि उकड मस्त मिक्स झालेली आहे आणि एकदम मऊ अशी उकड होणार आहे, बिलकुल यामध्ये गुठळीसुद्धा झालेली नाही. तर हे बघा, उकड मिक्स झालेली आहे आणि आता मी यावरती झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आणि एक दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकण असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटं झाल्यानंतर हे बघा, ही उकड मी एका ताटात काढून घेते, तुम्ही बघू शकता. आणि ही उकड गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मळून घ्यायचे, कारण थंड झाल्यानंतर उकड आपल्याला मळता येणार नाही, म्हणून गरम गरमच मळायचे, तर हाताला चटके बसतात. म्हणून मी मॅशरने इथं अगोदर मिक्स करून घेतलंय. आणि आता थोडीशी कोमट आहे, मग मी हाताने छान अशी मऊ करून घेते. तर अशा पद्धतीने एक आपल्याला सात ते आठ मिनिटं उकड छान अशी मऊ करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि उकड आपली परफेक्ट झाली आहे का कसं चेक करायचं, तर असा एक गोळा घ्यायचा छोटासा आणि हातावरती असा गोल करून मग थोडासा प्रेस करायचा. तर तुम्ही बघू शकता, जर याला चीर गेली नाही तर समजायचं की आपली उकड परफेक्ट झाली आहे. आणि जर तुम्हाला थोडीशी कोरडी वाटत असेल तर तुम्ही थोडा गरम पाण्याचा हात घेऊन परत याला मळू शकता. तर आपण आता मोदक बनवायला घेऊयात. तर मी ही छोटीशी एक गोळी घेतली आहे आणि आपण याची आता छान अशी पारी बनवून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं.
हे बघा, ही पारी बनवून झालेली आहे. जास्त जाडे नाही ठेवायची आणि जास्त पातळही नाही करायची, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला या अशा याच्या कळ्या पाडून घ्यायच्यात. एक बोट मध्ये ठेवायचं आणि दोन बोटं बाहेरच्या साईडला घेऊन एक एक बोटाच्या अंतरावरती आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्यात. जेवढ्या कळ्या जास्त पडतील तेवढा आपला मोदक छान दिसणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा कळ्या पाडून घेते. हे बघा किती सुंदर आपली ही वाटी म्हणू शकता तुम्ही तयार झाली आहे. आणि यामध्ये आपल्याला आता सारण भरून घ्यायचं आहे. तर मी इथं सारण भरते. हे बघा, खूप कमीही नाही घालायचं आणि खूप जास्तही नाही, आपल्याला मोदक व्यवस्थित भरता येईल या हिशोबाने तुम्ही सारण घालू शकता. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला या कळ्या सांभाळायच्या, त्या बिघडल्याही नाही पाहिजे. आणि त्या हिशोबानं हळूहळू हा मोदक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि सारण जर वरती येत आहे तर त्याला थोडंसं हे बघा, आणि हा आपला मोदक तयार झालेला आहे. कळ्यासुद्धा एकदम सुंदर अशा दिसत आहेत आणि मोदकसुद्धा छान झालेला आहे. तर मी असेच बाकीचे मोदकसुद्धा बनवून घेते. तर हे बघा, माझे मोदक तयार झालेले आहेत. आणि आता मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. कढईत पाणी आहे आणि क त्याच्यावर चाळणी ठेवून मी एक कॉटनचा कपडा वरती ठेवला आहे. तुम्ही चाळणीला तेल लावूनसुद्धा मोदक डायरेक्ट ठेवले तरी चालेल. हे बघा, मी कपड्यावरती मोदक ठेवलेत आणि यावरती मी केशरची एक एक काडी लावून घेते. यामुळे काय होतं, आपले मोदक झाल्यानंतर खूप सुंदर दिसतात. मी प्रत्येक मोदकावर एक केशरची काडी लावते. नाही लावली तरी चालेल, लावलीच पाहिजे असं सुद्धा काही नाही. आणि आता हे मोदक आपण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घेऊयात. मीडियम फ्लेम ठेवायची आहे गॅसची. आणि पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता, वाव, मस्तच, किती छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. आपण हे एका ताटात काढून घेऊयात. तर हे बघा, खूप सुंदर दिसतायत.
आणि हे खूप मऊ लुसलुशीत झालेले आहेत आणि दिसायला जेवढे छान दिसत आहेत तेवढे सॉफ्ट झालेत एकदम. तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.